खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे एक अत्यंत सज्जन, सद्ग्रस्त आणि जनतेच्या हिताच्या योजना राबवणारे मुख्यमंत्री आहे. या मुख्यमंत्र्याला सपोर्ट आहे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादाचा आणि आमच्या सगळ्या पक्षाचा. पण केवळ एकनाथराव शिंदेला पुढं करून महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या नावाखाली आणायच्या आणि त्याच्यामार्फत लूट करायची हा एकमेव धंदा चाललेला आहे. आणि माझं म्हणणं आहे, सरकारची लूट करणं आणि सरकारकडून फायदा मिळवणं हा एक भाग वेगळा आहे, पण आपल्या मतदारसंघातल्या जनतेच्या जमिनी बळकवणं, निल्लोडसारख्या गावामध्ये एका स्वतंत्र सैनिकाची जमीन बळकवली, त्याचे कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना फक्त काळे झेंडे दाखवलेत, खरं तर यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि यांचे सगळे कारनामे शोधले पाहिजे की यांनी कोणाकोणाच्या जमीन बळकावल्यात, कोणाकोणाच्या जमिनीवर अतिक्रमण केले, याचा शोध खरं तर राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि पोलीस यंत्रणेसुद्धा याचा शोध घेतला पाहिजे. काळे झेंडवणं दाखवणं हा एक सुरुवातीचा प्रयोग आहे आणि पुढं पुढं चला बघा काय होतं ते.
नेता या कार्यक्रमाला उपस्थित नव्हता.
त्या ठिकाणी सर्व पक्ष त्यांनी गुंडाळून ठेवले, कोणालाही निमंत्रण देत नाहीत. भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, दोन्ही पक्षाला त्यांनी तिथं बोलवलं नाही. आणि त्यांचं जे वक्तव्य जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं, संभाजीनगर जिल्ह्यात आणि जालना जिल्ह्यात एकही मराठा नेतृत्व मी आता शिल्लक ठेवणार नाही. बाकी समाजाजवळ तर नेतृत्वच नाही, ना कोळ्याजवळ नेतृत्व आहे, ना माळी समाजाजवळ आहे, ना धनगर समाजाजवळ आहे, ना अन्य समाजाचं नेतृत्व मी पहिल्यापासून पुढे येऊ दिलं नाही. पण आता मी मराठा समाजाचं या दोन्ही जिल्ह्यातलं नेतृत्व संपुष्टात आणणार आहे आणि एक छत्री आम्हाला मी या जिल्ह्यात तयार करणार आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे.
कधी केला?
गेल्या अनेक वेळेस करतात ते, माझ्याजवळ केलं स्वतःजवळ, पण ते काय जाहीर सभेतून बोललं तर मग त्यांच्या मतावर परिणाम होईल, ते बोलत नाहीत. पण अशा प्रकारचं आता पालोदकर कुटुंबाचं बघा, त्या कुटुंबात फूट पाडली, एक भाऊ विरोधात दोन भाऊ संघ घेऊन फिरते आणि नुसते संघ घेऊन फिरत नाही तर त्यांना हे कामं सांगतात आणि ते कामं ऐकतात. म्हणजे एकेकाळी माणिकराव दादा पालोदकरचं घराणं हे प्रतिष्ठित घराणं आहे, त्यांची पुण्यतिथी त्यांनी साजरी केली त्यांच्या काही कुटुंबाला हाताशी धरून. एका बाजूला पुण्यतिथी साजरी करायची आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातल्या बाकी व्यक्तीला हीन वागणूक द्यायची, ही नीती आहे. म्हणजे पालोदकर कुटुंबातला जो कोणी राजकारणी माणूस आहे त्यांना खाली दाबायचं आणि बाकीच्यांना हाताशी धरायचं, याचाच अर्थ मराठा मराठा नेतृत्व संपवायचं आहे त्यांना.
कालचा कार्यक्रम जो होता तो शासकीय कार्यक्रम होता, कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण ह्या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने सात किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती. त्याच्या पुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, मी काही बोलावं तुम्हाला तशी नाही, पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लोडला सुरुवात झाला, त्याचा मला आनंद आहे.
मात्र अतुल सावे म्हणतायत, मंत्री अतुल सावे म्हणतायत की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं, फोन केला, तुम्ही म्हणतायत की जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे.
एक लक्षात घ्या, जिल्हा जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं. तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं.
raosaheb danve असं म्हणतात की अब्दुल सत्तार हे सिल्लोड आणि जालनामध्ये मराठा संपवतात.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का सत्तार साहेब?
आता मी कोणाला, मला वाटतं त्यांना त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे. आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या, बाकीचं मला काय माहिती नाही.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का?
मराठा समाजाचा मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी तीस दिवस, तुम्हाला माहित नसेल की तुमच्या कॅमेरेमध्ये त्यावेळची असेल आठवण तर तीही दाखवा का मराठा समाजासाठी पहिला मी आमदार आहे का या ठिकाणी तीस दिवस उपोषणाला बसलो होतो. हरिभाऊ बागडे त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी मला लेखी पत्र दिल्यानंतरच आम्ही उपोषण सोडलं. मग इतका केल्यानंतर बी काही लोकांचा समाधान होत नसेल तर त्याला नाही इलाज.